आज मी तुम्हाला असं प्रॉडक्ट दाखवणार आहे ज्यामध्ये पॅकेजिंग सुद्धा तुम्हाला बेस्ट मिळणार आहे आणि त्याची रेंज तर एवढी स्वस्त आहे जी तुम्ही हजार ते पंधराशे रुपयाला नक्कीच सेल करू शकता. आणि मेन तर म्हणजे सिल्क साडीचं प्रॉडक्ट असणार आहे. तर बघूया कुठली साडी ही आपण हजार ते पंधराशेच्या रेंज मध्ये विकणार आहोत. चला मग व्हिडिओ बघूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला खूप सुंदरशा कलेक्शन सोबत घेऊन आली आहे. ते म्हणजे की सिल्क साडी, ऑर्गेन्झा सिल्क साडी, आणि ती मिळणार आहे तुम्हाला खूपच स्वस्त किमतीत. आता मी किंमत नाही सांगणार, मी फक्त अंदाज सांगते तुम्ही किती रुपयात सेल करू शकता. ती साडी विकू शकता तुम्ही हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये आणि त्यासोबत तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा जबरदस्त मिळणार आहे. पहिलं कलेक्शन आपण बघूया. आता तुम्ही मी जसं तुम्हाला रेंजचं तुम्हाला आयडिया दिलेली आहे, ठीक आहे ना, तर तुम्ही आयडियाच्या हिशोबाने याचं रेंज लावू शकता आणि इथली जी प्राइस आहे होलसेलची ती तुम्ही अंदाज सुद्धा लावू शकता. त्यामध्ये तुम्ही बघा याचं खूप सुंदर पदराचं कॉम्बिनेशन आहे मंडळी, तुम्ही बघा. आणि मटेरियल पण सॉफ्ट आहे, असं नाही. आता बरेच लोक व्हिडिओ बघत असतात आपलं आणि म्हणत असतात की अरे कमी रेंजचा आहे, मग त्यामध्ये क्वालिटीचा काही फरक असेल का? नाही, क्वालिटी बेस्ट आहे, रेंज बेस्ट तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. मग मी दर व्हिडिओमध्ये काय सांगते तुम्हाला की अजमेरा फॅशन नुसतं की तुम्हाला कपडा नाही देत, कपड्यासोबत एक विश्वास आणि नातं सुद्धा जोडत असतं. आणि यामध्ये फक्त सहा पीसचं सेट आहे मंडळी, फक्त सहा पीस आणि सहाही कलर तुमचे दोन ते तीन दिवसात सेल होणार आहे. चला आपण दुसरं अजून एक कलेक्शन बघूया. सेम रेंज सेम प्राइस असणार आहे, फक्त डिझाईन याच्यामध्ये तुम्हाला वेगळी मिळणार आहे. आता बघू शकता ऑर्गेन्झा मटेरियल आहे, सॉफ्ट आणि सुंदर. यामध्ये पूर्ण जरीचं काम मिळणार आहे. बघा पूर्ण खूप सुंदरसं यावर तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे. टू टोन मटेरियल आहे जबरदस्त. आणि या लग्नाच्या सीझन मध्ये आपला व्यवसाय जर वाढवायचा असेल, दुकानात जर गर्दी करायची असेल तर मी गॅरंटी देते तुम्ही हे कलेक्शन ठेवा. तुम्हाला इतक्या स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे, जे तुम्ही हजार रुपयाला बाराशे रुपयाला आरामात सेल करू शकता. लवकरात लवकर व्हिडिओ सेव्ह करा, कारण की हे जे कलेक्शन आहेत ना कमी प्राइसचे जे असतात ना ते लवकरात लवकर इथले सेल होऊन जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूप सुंदर, ज्यावर तुम्हाला ग्रे आणि पिंक कलर कॉम्बिनेशनचं तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. पहिली जी साडी होती, दुसरी जी साडी होती आणि ही तिसरी साडी दाखवत आहे मी तुम्हाला, यांच्या सर्वांच्या प्राइस एकच असणार आहे. ही साडी सुद्धा तुम्ही हजार ते बाराशेच्या रेंज मध्ये सेल करू शकता. आता या साडीचं तुम्ही पॅटर्न चेक करू शकता. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याचं जे आहे पदराचं कॉम्बिनेशन आणि ब्रॉकेटचं तुम्हाला यामध्ये ब्लाउज पीस मिळून जाणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला सहा पीसचं सेट असणार आहे. तर तुम्हाला बंच टू बंच इथले कलेक्शन परचेस करायचे आहे. चला अजून एक कलेक्शन बघूया ज्यामध्ये खूप सुंदरचं कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे, ग्रीन आणि ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूप सुंदर आणि डॉट प्रिंट यामध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हेवी याचं तुम्हाला जे आहे काठ मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला हेवी तुम्हाला पदराचं कॉम्बिनेशन आणि ब्रॉकेटचं ब्लाउज मिळून जाणार आहे. ह्या सर्व साड्या तुम्हाला एकच रेंज आणि एकाच प्राइस मध्ये मिळणार आहे. फक्त डिझाईन तुम्हाला यामध्ये वेगवेगळ्या मिळत असतात.
इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं आणि कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असतात. जर तुमचा नवीन बिझनेस असेल, नवीन स्टार्टअप करायचा आहे किंवा नवीन तुम्ही काहीतरी करण्याचा विचार करत आहात तर भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा fashion मिळणार आहे. चला अजून एक कलेक्शन बाकी राहिलेलं आहे, ते पण आपण चेक करूया की त्याचा कलर काय असणार आहे, डिझाईन्स काय असणार आहे. वाव, पॅरेट ग्रीन कलर मध्ये आहे आणि या जी डिझाईन्स बनवलेली आहे एकदम वेगळी आणि एकदम युनिक तुम्हाला यामध्ये डिझाईन्स मिळून जाणार आहे. हे सर्व कलेक्शन लो प्राइसचे आहे, तर मग वाट कसली बघत आहात मंडळी? व्हिडिओ जसा तुमच्यापर्यंत पोहोचला लगेच एकदा भेट द्या आणि हे सर्व कलेक्शन परचेस करा. आणि हा, जर नसेल शक्य येणं तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कारण की हे सर्व कलेक्शन तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. बरेच लोक म्हणता की यार ऑनलाईन मागवलं तर फ्रॉड होतं का? बिलकुल नाही. अजमेरा फॅशन ट्रस्टेबल कंपनी आहे. तुम्ही घरी बसल्या सुद्धा सर्व कलेक्शन मागू शकता. लाईव्ह तुम्हाला सर्व प्रॉडक्ट दाखवले जातात, तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता. पण माझं पर्सनली मत आहे, एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला आणि लाईव्ह हे सर्व प्रॉडक्ट बघा आणि लगेच परचेस करून घेऊन जा. कमी बजेट आणि मोठा इन्व्हेस्टमेंट करून देतं तुम्हाला अजमेरा फॅशन, तर नक्कीच भेट दिल्यानंतर तुम्ही समाधानी होणार. नक्कीच व्हिडिओ तर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.